Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या स्वयंपाकघरात काही छोट्या अडचणी वारंवार येतात का? चला तर मग आज खास तुमच्यासाठी घेऊन आले असे काही गुप्त फंडे जे प्रत्येक स्वयंपाकाला बनवतील सोपं आणि मस्त. टीप क्रमांक 1, वरण किंवा सांबर पातळ झालं तर काय करायचं? कधी कधी वरण किंवा सांबर जास्त पातळ होऊन जातं, पण काळजी नको. एका कपात 1 चमचा बेसन टाका, त्यात थोडं पाणी मिसळून मस्त गोळा करा. हे मिश्रण वरणात घाला आणि चांगलं उकळवा. 5 मिनिटात वरण परत छान जाडसर आणि टेस्टी बनतं. छोटा उपाय मोठा फरक. टीप क्रमांक 2, बटर जळतं का? मग हा करा फंडा. तव्यावर बटर गरम करताना लगेच जळायला लागतं का? तर त्यावर एक गुप्त फंडा. बटर टाकण्याआधी तव्यावर थोडंसं तेल शिंपडा, मग बटर घाला. बटर छान वितळेल आणि जळणं टळेल. छोटासा उपाय पण भारी चव. टीप क्रमांक 3, डाळ पटकन शिजवायची आहे का? डाळ शिजवताना त्यात थोडं तेल किंवा हिंग घाला. डाळ लवकर आणि मऊ शिजते. टीप क्रमांक 4, पोहे मोकळे आणि फडफडीत हवे आहेत का? पोहे बऱ्याचदा चिकट होतात, यासाठी एकदम साधी ट्रिक आहे. पोहे धुतल्यानंतर त्यावर थोडी साखर आणि एक थेंब लिंबाचा रस शिंपडा. हलकं हलवून 5 मिनिटं झाकून ठेवा. मग तव्यावर परतवा. बघा, पोहे होतील एकदम मोकळे आणि स्वच्छ फडफडीत. टीप क्रमांक 5, कढी फाटली तर असे वाचवा. कढी करताना जर ती फाटली तर लगेच हताश होऊ नका. एका वाटीत थोडंसं बेसन पाणी करा आणि फाटलेल्या कढीत मिसळा. मग हळूहळू उकळवा. बघा, फाटलेली कढी परत होईल मस्त गुळगुळीत आणि स्वयंपाक वाचेल. टीप क्रमांक 6, दह्याचं पाणी वेगळं होऊ नये म्हणून दही साठवताना त्यावर थोडं पिठी साखर भुरभुरा. दही घट्ट राहतं आणि पाणी सुटत नाही. टीप क्रमांक 7, भजी कुरकुरीत हवी आहेत का? भजीसाठी खास दडका बेसन पाहिजे असेल तर तव्यावर बेसन थोडंसं भाजून घ्या, फक्त 2 मिनिटं. मग त्या पिठाची भजी करा. भजी एकदम कुरकुरीत आणि चवदार होतात. किती सोपं ना? टीप क्रमांक 8, चहा जास्त उकळलाय आणि कडसर झालाय का? मग त्यामध्ये 2 चमचे थंड दूध घाला आणि 1 मिनिट उकळवा. चहा परत मस्त सुगंधी आणि चवदार लागेल.
टीप क्रमांक 9. ओव्हन किंवा OTGमधील चिकटपणा कसा स्वच्छ करायचा? ओव्हन किंवा OTGमध्ये तेलाचा चिकट थर बसतो. यावर उपाय, एका स्प्रे बाटलीत पाणी आणि व्हिनेगर समप्रमाणात घ्या. ते स्प्रे करा आणि थोडा वेळ तसंच ठेवा. मग एका मऊ कपड्याने पुसा. OTG होईल एकदम स्वच्छ. टीप क्रमांक 10. मिक्सर जारमधील वास घालवण्याचा झक्कास फंडा. मिक्सरमध्ये मसाले वाटल्यावर वास राहतो का? मग मिक्सर जारमध्ये थोडं कोमट पाणी घ्या. 1 चमचा मीठ, 1 चमचा लिंबाचा रस टाका. 1 मिनिट चालवा. सगळा वास नाहीसा. मिक्सर होईल मस्त फ्रेश. टीप क्रमांक 11. उकडलेली अंडी जास्त काळ ताजी ठेवायची आहेत का? उकडल्यावर अंडी थंड पाण्यात ठेवा आणि नंतर कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. टीप क्रमांक 12. हिरव्या भाज्या खोल हिरव्या रंगाच्या ठेवण्यासाठी भाजी शिजवताना शेवटी थोडंसं बेकिंग सोडा टाका. भाजी चमचमीत हिरवी राहते आणि दिसायलाही सुंदर वाटते. पण खूप नको, एकदम थोडं. टीप क्रमांक 13. फोडणीचा खमंग सुगंध वाढवायचा आहे का? तेल तापल्यावर त्यात जिरे टाकायच्या आधी एक थेंब पाणी शिंपडा, मग जिरे घाला. फोडणी जास्त चवदार होते. टीप क्रमांक 14. नारळाची साल सहज सोलायची आहे का? नारळ फ्रीजमध्ये 2 ते 3 तास ठेवा आणि मग त्याला हातोड्यानं हलकं ठेचलं की साल आपोआप सुटते. टीप क्रमांक 15. जेवणात वास आला तर काय करायचं? जसं वरण भात वगैरे जळलंच थोडं तर त्या पदार्थात लगेच एक कोळशाचा तुकडा तापवून टाका आणि झाकण लावा. कोळसा वास शोषून घेतो. तुम्हाला पण असेच काही फंडे माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.